नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आई व मुलांकडून वडिलांना मारहाण, पोलिसात गुन्हा दाखल. लाखांदूर तालुक्यातील घटना. क्षुल्लक कारणावरून पत्नी व मुलांनी वडिलांशी भांडण करून जबर मारहाण केल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक एकवीस मे रोजी सकाळी नऊ वाजताच्या सुमारास लाखांदूर शहरातील प्रभाग क्रमांक आठ येथे घडली. या घटनेत मुरलीधर तुकाराम गायकवाड वय एकोणसाठ वर्षे यांच्या फिर्यादीवरून पत्नी वनिता मुरलीधर गायकवाड वय पंचावन्न वर्षे, मुलगा शुभम मुरलीधर गायकवाड वय अठ्ठावीस वर्षे व विशाल मुरलीधर गायकवाड वय पंचवीस वर्षे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेच्या सलग दोन दिवसाआधी घटनेतील फिर्यादी मुरलीधर गायकवाड एका खाजगी लग्नाच्या व स्वागत समारंभाच्या कार्यक्रमात एकटेच गेले होते. तिथे आप्तष्टांनी पत्नी का आली नाही असे विचारले असता पत्नीची प्रकृती बरी नसल्याने ती आली नसल्याचे कारण पती मुरलीधर गायकवाड यांनी सांगितले होते. त्यानंतर घटनेच्या दिवशी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान घरीच माझ्या आईची प्रकृती बरी नसल्याचे तू लोकांना का सांगितलास असे म्हणत दोन्ही मुलांनी व पत्नीने पती मुरलीधर गायकवाड यांच्याशी भांडण करून त्यांना ढक्कलडुक्कल केले, लाथाबुक्क्यांनी मारले व खाली पाडले. त्यामुळे फिर्यादी मुरलीधर गायकवाड यांच्या उजव्या हाताच्या बोटाला व डाव्या हाताच्या मनगटाला मार लागून रक्तस्राव झाला. तसेच आरोपींनी फिर्यादीला परत मारण्याची धमकी सुद्धा दिली. त्यावरून या घटनेत पतीच्या फिर्यादीवरून आरोपी पत्नी व दोन्ही मुलांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे.